कुंभ राशी स्वतःची किंमत वाढवण्याचे पंधरा नियम. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. कधी थांबून स्वतःला विचारलं का की मी एवढी मेहनत करते तरीही आयुष्य का बदलत नाही? जर तुमचं उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच, कारण आज आपण बोलणार आहोत अशा एकवीस सवयींबद्दल ज्या शांतपणे तुमचं आयुष्य बर्बाद करत आहे आणि तुम्हाला त्याची जाणीवही नाही. या सवयी गरीबही करत नाही, फेलही करत नाहीत, पण हळूहळू स्वप्न मारतात, आत्मविश्वास तोडतात आणि माणसाला साधा बनवतात. जर तुम्हाला खरंच आयुष्यात बदल हवा असेल, जर तुम्ही जुन्या चुका पुन्हा करायच्या नसतील आणि जर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमचं असावं असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ एकही सेकंद स्किप करू नका, कारण शेवटची सवय बहुतेक लोकांचं पूर्ण आयुष्यच बदलून टाकते. चला तर मग आयुष्य बर्बाद करणाऱ्या एकवीस सवयी आजच बदलायला सुरुवात करूया. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहिल त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. पहिली सवय, सतत टाळटाळ करणे. उद्या करू, वेळ मिळाल्यावर करू, आज नाही नंतर बघू, ही वाक्य साधे वाटतात, पण ह्याच शब्दांनी अनेकांची स्वप्न कायमची संपवली आहेत. टाळाटाळ करणारा माणूस आळशी नसतो, तो फक्त भीतीने निर्णय टाळत असतो. फेल होण्याची भीती, लोक काय म्हणतील याची भीती किंवा कम्फर्ट झोन सोडायची भीती. समस्या ही नाही की वेळ नाही, खरी समस्या आहे प्राधान्य नाही. आज जे काम तुम्ही टाळता तेच काम उद्या ताण बनतं, अपराधी बनतं आणि हळूहळू आत्मविश्वास तोडतं. लक्षात ठेवा, यश मिळवणारे लोक सगळं परफेक्ट झाल्यावर सुरुवात करत नाही, ते सुरुवात करतात म्हणूनच सगळं परफेक्ट होतं. आजच ठरवा, मी आज एक छोटं पाऊल उचलणार, पण नक्की उचलणार, कारण आज नाही तर कधीच नाही. दुसरी सवय, स्वतःवर विश्वास नसणे. माझ्याकडून होईल का, मी तसा हुशार नाही, इतर लोक जास्त चांगले आहेत, हे शब्द कुणी बाहेरून नाही तर तुमचाच आवाज तुम्हाला दररोज हरवत असतो. स्वतःवर विश्वास नसलेला माणूस कधीच पूर्णपणे हरत नाही, पण जिंकण्याची संधी स्वतःच नष्ट करत असतो. जगात कुणाही जन्मतः महान नसतो. आज यशस्वी असलेले लोकही कधीतरी तुमच्यासारखेच घाबरलेले होते. फरक एवढाच, त्यांनी स्वतःवरचा विश्वास सोडला नाही. लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नाही तर जग तुम्हाला कधीच गांभीर्याने घेणार नाही. आजपासून एक गोष्ट करा, दररोज स्वतःला सांगा, मी परफेक्ट नाही पण मी सक्षम आहे, कारण स्वतःवरचा विश्वास हा यशाचा पहिला पाया आहे.
तिसरी सवय, मोबाईलवर अतिवेळ घालवणे. एकदा विचार करा, दिवसात तुम्ही किती वेळ फोन हातात घेता. स्क्रोल करताना वेळ जातो, लक्ष जातं आणि हळूहळू स्वप्नही हरवतात. मोबाईल वाईट नाही, पण मर्यादा नसलेला मोबाईल तुमचं लक्ष, ऊर्जा आणि आयुष्य तीनही गोष्टी चोरत असतो. इतर लोक यशस्वी होत असतात आणि आपण फक्त त्यांचं आयुष्य स्क्रीनवरच पाहत असतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावर वेळ खर्च करता तेव्हाच तुमचं ते भविष्य ठरत असतं. म्हणूनच आज एक निर्णय घ्या, झोपण्याआधी एक तास फोन बंद. सकाळी उठल्यावर पहिला एक तास फोन नाही. हे छोटं पाऊल तुमचं लक्ष, शांती आणि आत्मविश्वास तुम्हाला परत मिळवून देईल. चौथी सवय, नकारात्मक लोकांची संगत. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमचं भविष्य तुमच्यापेक्षा जास्त तुमच्या आजूबाजूच्या लोकांवरच अवलंबून असतो. नेहमी तक्रार करणारे लोक, हे होणार नाही, आपल्या नशिबात नाही असं म्हणणारे लोक हळूहळू तुमचा आत्मविश्वास गिळून टाकतात. हे लोक तुम्हाला थांबवणार नाहीत, पण घाबरून टाकतील. स्वप्न तोडणार नाहीत, पण स्वप्न पाहायची हिंमतच तुमच्याकडून काढून घेतील. एक गोष्ट लक्षात ठेवा, गरुड कधीच कोंबड्यांसोबत उडत नाही. तुम्हाला उंच जायचं असेल तर उंच विचार करणाऱ्या लोकांसोबतच राहा. आजच ठरवा, जिथे ऊर्जा कमी, जिथे नकारात्मकता वाढते, तिथून शांतपणे दूर व्हायचं. कारण संगत बदलली तरच संगती बदलते आणि आयुष्यही बदलतं. पाचवी सवय, भीतीमुळे निर्णय न घेणे. अनेक लोक आयुष्यात हरत नाही, ते फक्त निर्णयच घेत नाही. फेल झालो तर लोक काय म्हणतील, आता योग्य वेळ नाही, ही भीती तुम्हाला मारत नाही, पण एकाच जागी अडकून ठेवते. संधी दारावर येते, पण भीतीमुळे तुम्ही दारच उघडत नाही. लक्षात ठेवा, फेल होणं लाजीरवाणं नाही, प्रयत्न न करणं लाजीरवाणं आहे. यशस्वी लोकही घाबरतात, फरक एवढाच, ते भीतीसोबत चालतात. आज एक निर्णय घ्या, परफेक्ट वेळ नाही, परफेक्ट परिस्थिती नाही, फक्त परफेक्ट धाडस हवं. कारण निर्णय घेतला नाही तर नशीबही बदलत नाही. सहावी सवय, सतत तुलना करणे. आजची सगळ्यात शांतपणे आयुष्य नष्ट करणारी सवय म्हणजे स्वतःशी इतरांशी तुलना करणे. जो पुढे गेला तो यशस्वी झाला, आपण मात्र तिथेच आहोत, असे विचार आतूनच तोडून टाकतात. पण एक गोष्ट तुम्ही विसरू नका, प्रत्येकाची सुरुवात, संघर्ष आणि वेळ वेगळी असते. कोणी स्पीडने धावतो, कोणी हळू पण दूरपर्यंत जातो. तुलना केल्याने ना यश मिळतं ना शांती, फक्त असंतोष वाढतो. स्वतःला एकच प्रश्न विचारा, कालच्या मीपेक्षा आज मी थोडा तरी चांगला आहे का? लक्षात ठेवा, तुमचा खरा प्रतिस्पर्धी तुम्ही स्वतः आहात. तुमची वेळ येईल, फक्त स्वतःवर काम करणं थांबवू नका.
सातवी सवय, स्वतःची काळजी न घेणे. आपण सगळ्यांसाठी वेळ काढतो, कामासाठी, कुटुंबासाठी, पण स्वतःसाठी नाही. आणि मग म्हणतो आयुष्य थकवणारं झाले. लक्षात ठेवा, तुटलेलं शरीर मोठी स्वप्न उचलू शकत नाही. आरोग्य बिघडलं की पैसा, पद आणि यश सगळंच फिकं वाटतं. योग्य झोप नाही, चालणं, व्यायाम नाही, अन्नाकडे दुर्लक्ष, हे सगळं हळूहळू आयुष्याची किंमत वसूल करतं. आजपासून एक छोटा नियम करा. शरीरासाठी रोज तीस मिनिटं, मनासाठी थोडी शांतता, आत्म्यासाठी कृतज्ञता, कारण स्वतःची काळजी घेणं स्वार्थ नाही, गरज आहे. आठवी सवय, पैशाचं नियोजन न करणं. अनेक लोक म्हणतात पैसे येतात पण टिकत नाही. याचं कारण नशीब नाही, तर पैशाबद्दलची बेफिक्री. जास्त कमाई असूनही जर महिन्याच्या शेवटी खिसा रिकामा असेल तर समस्या उत्पन्नात नाही, नियोजनात आहे. पैसे नोकर आहे, मालक नाही. जे पैसे चालवतो तोच आयुष्य चालवतो. आजपासून एक सवय लावा. खर्च लिहा, बचत आधी करा, गरज आणि हौस ही वेगळी ठेवा. एक गोष्ट या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा, पैसा कमवणारा श्रीमंत नसतो, पैसा सांभाळणारा श्रीमंत असतो. नववी सवय, स्वतःशी वाईट बोलणे. तुम्हाला सर्वात जास्त दुखवणारी व्यक्ती कोण आहे माहिती आहे का? तुम्ही स्वतः. माझ्याकडून काही होणार नाही, मी तसा नाही, माझं नशीबच खराब आहे, हे शब्द हळूहळू तुमचा आत्मविश्वास संपवतात. कारण मन जे ऐकतं तेच मानतं. जग तुम्हाला जितकं तोडत नाही त्यापेक्षा जास्त तुमचे शब्द हे तुम्हाला आतून तोडत असतात. आजपासून तुम्ही स्वतःत एक बदल करा. नकारात्मक शब्द पकडा आणि त्यांना बदला. मी नाही करू शकत, मी शिकते आहे, मी करू शकते असं म्हणा. लक्षात ठेवा, शुद्ध विचार घडवतात आणि विचार आयुष्य घडवतं. दहावी सवय, शिकणं थांबवणं. आता एवढं पुरे, मला आता सगळं येतं. ही वाक्य ऐकायला खूपच साधी वाटतात, पण हीच वाक्य माणसाची वाढ थांबवतात. जग रोज बदलतं, नवीन कौशल्य येतात, नवीन संधी निर्माण होतात आणि जो शिकणं थांबवतो तो हळूहळू मागे पडतो. शाळा कॉलेज संपलं म्हणजे शिक्षण संपलं असं नसतं. शिकणं आयुष्यभराचं असतं. दररोज स्वतःला विचारा, आज मी काय नवीन शिकलो? कारण शिकणं थांबलं तर कमाईही थांबते आणि आपोआपच आपली प्रगतीही थांबते. अकरावी सवय, रागावर नियंत्रण नसणे. राग येणं वाईट नाही, पण रागाच्या ताब्यात जाणं धोकादायक आहे. एक क्षणाचा राग अनेक वर्षाची मेहनत पाण्यात घालू शकतो. नातेसंबंध तुटतात, निर्णय चुकीचे होतात आणि नंतर उरतो फक्त पश्चाताप. राग हा ताकद नाही, तो कमकुवतपणाचं लक्षण आहे. खरा शक्तिमान तो जो स्वतःवर नियंत्रण ठेवतो. राग आला की एक गोष्ट करा, लगेचच प्रतिक्रिया देऊ नका. दहा सेकंद थांबा, खोल श्वास घ्या. लक्षात ठेवा, शांत माणूसच खरं युद्ध जिंकतो. बारावी सवय, आळशी जीवनशैली. अनेक लोक म्हणतात माझं नशीबच खराब आहे, पण खरं कारण असतं आळशीपणा.
सकाळी उशिरा उठणं, कामं टाळणं, जबाबदारीपासून पळणं या सवयी हळूहळू आयुष्याचं नुकसान करत असतात. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, आराम शोधणारा माणूस कधीच इतिहास घडवत नाही. यशाला शॉर्टकट नाही आणि मेहनतीला देखील पर्याय नाही. आज एक छोटा बदल करा. ठरलेल्या वेळेत उठा, छोटं काम लगेच पूर्ण करा, शरीर हलवा, आळस झटकून टाका आणि मेहनत करणाऱ्यालाच नशीब हे साथ देत असतं, हे कधीच विसरू नका. तेरावी सवय, व्यसन, दारू, तंबाखू किंवा अन्य नकारात्मक सवय. काही वेळा लोक म्हणतात, थोडंसं मजा करतोय, काही हरकत नाही. पण हळूहळू ही सवय तुमचं स्वास्थ्य, मन आणि भविष्य सगळं खाऊन जातं. दारू, तंबाखू किंवा कोणतेही व्यसन तुमचं आयुष्य हळूहळू हेरावतं. स्वप्न दिसायला कमी पडतात, ऊर्जा कमी होते आणि निर्णय देखील चुकीचे होतात. लक्षात ठेवा, आजची थोडी मजा उद्या जीवनाची शिक्षा ठरते. त्यामुळे आजपासूनच ठरवा, लहान पाऊल उचला, व्यसनावर नियंत्रण ठेवा, बदलाची सुरुवात करा. कारण तुम्ही तुमच्या सवयींचा स्वामी आहात. तुमची सवय तुमचा गुलाम नाही. चौदावी सवय, झोपेची बेउपाय. झोप ही फक्त आराम नाही, ती तुमच्या मेंदूची आणि शरीराची ताकद आहे. कमी झोप, कमी लक्ष, कमी एकाग्रता आणि हळूहळू आयुष्याचा वेग मंदावतो. अनेक लोक म्हणतात, थोडं उशिरा झोपतो, काही हरकत नाही. पण हा छोटासा धोका उत्साह, ऊर्जा आणि यश हळूहळू चोरतो. आजपासून एक नियम ठेवा. रोज ठरलेल्या वेळेवर झोपा, फोन वगळा, मन शांत ठेवा. पुरेशी झोप घेणं प्राधान्य ठेवा. लक्षात ठेवा, चांगली झोप ही तुम्हाला सुपर पॉवर देते. झोप कमी झाली की सुपर पॉवरही तुमची आपोआपच कमी होते. पंधरावी सवय आणि सगळ्यात शेवटची, स्वतःला कमी लेखणे. मी तसा नाही, माझ्याकडून काही होणार नाही, इतर लोक जास्त हुशार आहेत, हे विचार तुम्ही स्वतःला सतत मारतात. स्वतःला कमी लेखणारा माणूस कधीही खरा सामर्थ्य दाखवू शकत नाही, कारण तो आधीच हार मानतो. लक्षात ठेवा, तुम्ही जितकं स्वतःला महत्त्व द्याल, जग तितकंच तुमचं महत्त्व ओळखेल. आजपासून एक पाऊल उचला. दररोज स्वतःला सांगा, मी सक्षम आहे, मी प्रयत्न करतोय, मी योग्य ठिकाणी आहे. कारण स्वतःवरचा विश्वास नाही तर यशही नाही. सोळावी सवय, वेळेचा अपमान. वेळ ही एकच संसाधन आहे जिचा अनेकदा गळल्यानंतर परत येत नाही. अनेक लोक वेळ वाया घालवतात. मोबाईलवर अनावश्यक स्क्रोल, टाळटाळ करणं, काय काम करायचं न हे ठरवणं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही वेळेचा योग्य उपयोग केला नाही तर संधीसुद्धा तुम्ही गमावू शकणार आहात. त्यामुळे आजपासूनच एक नियम ठेवा. दिवसाची सुरुवात प्राधान्य ठरवून करा. महत्त्वाच्या कामांवर आधी लक्ष केंद्रित करा. वेळ वाया जाणारे काम कापून टाका, कारण वेळेवर नियंत्रण ठेवलं तर आयुष्यावरही आपलं नियंत्रण ठरतं.
सतरावी सवय, ध्येय नसलेलं आयुष्य. जर तुमच्याकडे ध्येय नसेल तर तुमचं आयुष्य फक्त वारा कुठे नेतो तिथेच उडत राहील. ध्येय नसलेल्या माणसाला दिशा नाही, उद्दिष्ट नाही आणि अशा माणसांची प्रगती देखील फार कमी होते. अशा माणसांना संधी येतात पण त्यांचा उपयोग काही होत नाही. तुमचं काय करायचं आहे हे ठरवणं या ठिकाणी अत्यावश्यकच आहे. त्यामुळे एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, जहाज ध्येयाशिवाय समुद्रावर जावं लागतं तर वारा कुठे नेतो तिथेच पोहोचतं. त्यामुळे आज एक निर्णय घ्या. तुमचं छोटं तरी ध्येय ठरवा. रोज त्या दिशेने एक पाऊल टाका. सतत प्रगती मोजत राहा. कारण ध्येय नसलेलं आयुष्य फक्त घसरतं, ध्येय असलं की जग बदलतं. अठरावी सवय, नेहमी तक्रार करणे. हे का झाले, काय गोष्ट चुकीची झाली, कोणी मदत केली नाही. जर हे वाक्य तुम्ही रोज म्हणत असाल तर लक्षात ठेवा, तक्रार उपाय देत नाही, ती फक्त वेळ आणि ऊर्जा वाया घालवते. नेहमी तक्रार करणारा माणूस संधी पाहू शकत नाही, सकारात्मक बदल करू शकत नाही आणि आयुष्य हळूहळू असंतोषात घालतो. आजपासून एक बदल करा. तक्रारीऐवजी उपाय शोधा. समस्या बदलाकडे लक्ष द्या. सकारात्मक गोष्टींचा विचार करा. लक्षात ठेवा, जिथे तक्रार नाही तिथे समाधान आणि यश येतं. एकोणावीसवी सवय, क्षमतेपेक्षा जास्त खर्च करणे. अनेक लोक कमावतात पण शेवटी खिसे रिकामे राहतात, कारण ते स्वतःच्या क्षमतेपेक्षा जास्त खर्च करतात. दिसण्यासाठी जगणे, प्रतिष्ठेसाठी फक्त पैसा खर्च करणे हे तुम्हाला तात्पुरती सुख देतं पण दीर्घकालीन आयुष्यावर प्रचंड दबाव आणतं. लक्षात ठेवा, तुमचं आर्थिक स्वास्थ्य तुमच्या जीवनशैलीच्या नियंत्रणात आहे. आजपासून एक नियम ठरवा. खर्चाची यादी तयार करा. गरज आणि हौस वेगळे ठेवा. शक्य असल्यास प्रत्येक महत्त्वाच्या खर्चाची योजना आधी करा, कारण जो खर्च नियंत्रित करतो तो आयुष्य नियंत्रित करू शकतो. वीसवी सवय, स्वतःला सतत दोष देणे. मी चुकीचा आहे, माझ्याकडून काही चूक झाली, मी पुन्हा फेल झालो, हे विचार तुम्ही सतत मनात ठेवता तर आत्मविश्वास हळूहळू संपतो आणि प्रयत्न करण्याची इच्छा मरते. चूक स्वीकारणे गरजेचं आहे, पण स्वतःला तोडणं म्हणजे स्वतःवर अत्याचार करणे. आजपासून एक छोटा बदल करा. चुका स्वीकारा, पण स्वतःला दोष देऊ नका. प्रत्येक चूक शिकण्याची संधी समजा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःवर प्रेम आणि विश्वास नसल्यास यश कधीही टिकत नाही. एकविसावी सवय, देवावर विश्वास आणि विश्वासावर विश्वास न ठेवणे. अनेक लोक म्हणतात, सर्व काही माझ्या हातात आहे, काहीही होणार नाही, मीच निर्णय घेतो. हो, प्रयत्न महत्त्वाचे आहे, पण विश्वासावर किंवा देवावर विश्वास न ठेवणे हे आयुष्य अधिकच कठीण बनवते. विश्वावर विश्वास ठेवल्याशिवाय मनात शांतता येत नाही, संकटांचा सामना कठीण होतो आणि नशीबही साथ देत नाही. आजपासून एक गोष्ट ठरवा, विश्वास ठेवा, मन शांत ठेवा, प्रयत्न करा, पण फलाची चिंता करू नका. लक्षात ठेवा, जगात देव देतो पण तो पाहतही असतो.
विश्वावर विश्वास ठेवणारा माणूस आयुष्यातील सर्व संकटावर मात करतो. आणि हा तो व्हिडिओ होता, आयुष्य बर्बाद करणाऱ्या एकवीस सवयी वर. आज तुम्ही पाहिलं की सोप्या वाईट सवयी कशा हळूहळू तुमचं यश, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचं भविष्य चोरत आहे. लक्षात ठेवा, एकदाच बदल करून सर्व काही बदलत नाही, पण आज एक सवय बदलली, उद्याचा दिवस वेगळा होऊ शकतो. जर तुम्हाला खरंच आयुष्य बदलायचं असेल तर आजपासून एक छोटा पण ठोस बदल करा आणि पहा की तुमचं आयुष्य आणि भविष्य कसं उजळतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्रयत्न करत राहा.